लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी जावं आणि त्या मतदारसंघामध्ये प्रत्यक्षपणे पक्षाची परिस्थिती काय आहे हे व्यवस्थितपणे अभ्यास करून त्याचा अहवाल मला द्यावा. त्याच्यामध्ये पक्षाची सदस्य नोंदणी सुरू आहे, ती नोंदणी प्रत्येक मतदारसंघामध्ये किती होती आहे, आता जे मतदार नोंदणी आहे ती मतदार नोंदणी किती झाली आहे, किती होती आहे, प्रत्येक ठिकाणचा बूथ प्रमुख हा नेमला गेला आहे की नाही गेला, प्रत्येक ठिकाणचा बी एल ओ याची नेमणूक झाली की नाही झाली, त्याचबरोबर जी पक्षांतर्गत पदं आहेत ही पक्षांतर्गत पदं देखील सगळी भरली गेली आहेत की नाही गेली आहेत याची खातरजमा करावी. आणि त्याचबरोबर पक्षामध्ये जी काय मध्यंतरी पडझड झाली त्या पडझडीनंतर तिथले पक्ष काही सोडून गेलेली मंडळी आणि त्यानंतर निर्माण झालेली थोडीफार पोकळी, ती पोकळी भरून काढण्यात आली की नाही याचा सुद्धा बारकाईनं अभ्यास करावा. आणि त्याचबरोबर लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघ हे एकोणीसशे नव्वद सालापासून शिवसेनेने जिंकलेले होते. मध्यंतरी मित्रपक्ष भारतीय जनता पार्टीच्या दगाबाजीमुळं, विश्वासघातामुळं हे मतदारसंघ आमच्या हातातून गेले आणि ते मतदारसंघ त्यांनी बळकावले. त्याची सद्यस्थिती काय असावी. त्याचबरोबर आज आपण ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर महाविकास आघाडी केलेली आहे ती महाविकास आघाडी केलेली असताना आता त्या त्या मतदारसंघातली सद्यस्थिती काय आहे ही सुद्धा अभ्यासपूर्वक माहिती घेऊन तुम्ही मला द्या. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कारणानं आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आमचे सगळेच एकवीस टीम आमच्या फिरतायत, बेचाळीस मतदारसंघामध्ये एकवीस टीम, त्यातले आम्ही आज या ठिकाणी आलेलो होतो. आज आम्ही नांदेड जिल्ह्यामधले नऊ मतदारसंघापैकी सहा विधानसभा मतदारसंघाची संपूर्ण माहिती घेतली, चाचपणी केली. त्याचबरोबर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्याच बाबतीचा आढावा आम्ही घेतला.
जिथे कुठे कमतरता होती, जिथे कुठे बी एल ओ कमी name B L A not B L O B L A जिथे कुठे कमी नेमलेले आहेत ते तात्काळ त्याची कशी पूर्तता करणार, सभासद नोंदणी अधिकाधिक कशी करू शकणार, बूथ प्रमुख त्या ठिकाणी कसे कमी असतील तिथे नेमणार, पदं जिथे कुठे कमी असतील ती काही राज्य पातळीवरची आहेत का त्याची माहिती घेतली, जिल्हा पातळीवरची आहेत का, तालुका पातळीवरची आहेत का, आणि मग त्या संदर्भातला आढावा असा एकंदरीत आम्ही आज दिवसभर आढावा केला. आणि हा आढावा केल्यानंतर आपल्याशी वार्तालाप करावा म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. आपले काही प्रश्न असतील ते विचारावे.
हे नांदेडचे की सहा मतदारसंघ कोणते?
नांदेडचे सहा विशाल आणि जरा नांदेड विधानसभा मतदारसंघामध्ये दक्षिण नांदेड, उत्तर नांदेड, देगलूर, मुखे मुखेड ना मुखेड, नायगाव आणि एक
भोकर.
भोकर भोकर सहा. बघा पहिल्या दिवसात पाठ झाले माझे मतदारसंघ सहा. भोकर असे सहा मतदारसंघाची आम्ही आढावा घेतला.
लोहा कंदर लातूर
लातूर लोकसभा.
ते लातूरमध्ये.
ते तिकडे असं आहे.
पण ते भोकर भोकर तर काँग्रेसची जागा होती.
भोकर, नांदेड.
हो, अशोक चव्हाण लढलेली जागा ती होती, परंतु आता अशोक चव्हाणांच्या बाबतीत प्रचंड लोकांच्या मध्ये संताप आहे, राग आहे.
आपण
अशोक चव्हाण आता उभे राहणार नाहीत आणि म्हणून हा मतदारसंघ जरी पारंपरिक काँग्रेसचा असला तरीसुद्धा इथं जर तो मतदारसंघ शिवसेनेला मिळाला तर शिवसैनिक अधिक ताकदीनं लढतील अशा पद्धतीतले इथल्या आमच्या पदाधिकाऱ्यांची मागणी आहे.
उत्तरची तर तुमचीच जागा होती.
उत्तर आमचीच आहे, दक्षिण पण आमचीच जागा, तसं विचार केला तर आमचीच आहे. देगलूर जागा आमचीच, दोन वेळेला आमचे आमदार तिथून निवडून आलेले आहेत. देगलूरला सुद्धा विशाल ती का कागदान देगलूरला सुद्धा आमचे आमदार पूर्वी निवडून आलेले आहेत. त्यामुळं तसं जर विचार केला तर मला आठवतंय एकोणीसशे नव्वद सालीसुद्धा उत्तरची जागा पहिल्यांदा आम्ही जिंकली होती. त्याच्यानंतर कैलासवासी प्रकाश खेडकर हे दोन वेळा निवडून आले होते. त्याच्यानंतर त्यांच्या सौभाग्यवती तिथून निवडून आलेल्या होत्या. त्यामुळे ही जागा शंभर टक्के शिवसेनेलाच मानणारा इथून वर्ग मोठ्या प्रमाणात आहे.
याच्यामध्ये आता महाविकास आघाडीचे हे सहापैकी किती?
विशाल कुठे गेला?
सहावर तुमचा क्लेम आहे?
नाही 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 आमचा सहावर क्लेम नाही, सहावर आमचा क्लेम नाही आहे, परंतु एकंदरीत आढावा जर घेतला तर सहावर आम्ही क्लेम करणार नाही, परंतु चार मतदारसंघामध्ये शिवसेनेची अतिशय उत्तम अशा प्रकारची स्थिती आहे
ते कोणते?
आणि आमच्याकडे उमेदवार सुद्धा आहे. आता नांदेड उत्तर आहेच, नांदेड दक्षिण सुद्धा आहे, देगलूर सुद्धा आहे, तसा विचार केला तर लोहा कंधार एक आहे मतदारसंघ आणि मुखेड.
उमेदवारांची संख्या खूप वाढली सर. उत्तरमधून संख्या काय निकष असणार आहे?
हो, मला
उमेदवार काय पद्धतीने देणार आहे? कोणते निकष लागणार आहेत?
असं आहे की आमच्याकडे मला थोडं आश्चर्य वाटलं की सगळी महत्वाची लोक सोडून गेल्यानंतर सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवार एका एका मतदारसंघामध्ये असतील असं मला वाटलं नव्हतं. परंतु एका एका मतदारसंघामध्ये चार चार सहा सहा आठ आठ उमेदवार आज आमच्याकडे आहेत. माझ्या दृष्टीने ही अत्यंत समाधानाची आणि दिलासादायक गोष्ट आहे, ही काय वाईट नाही. पण त्यांना आम्ही मार्गदर्शन करत असताना सांगितलं की बाबांनो शक्यतो एकमत करा, दहा असतील तिथे एकमत करा, नसेलच जर एकमत होणार तर किमान दोन तीनवर घेऊन या आणि मग पक्षप्रमुख त्या संदर्भामध्ये निर्णय करतील. पण मला इथल्या सगळ्याच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिलं पाहिजे. मी कधी माझ्या आयुष्यामध्ये चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये मी कधी माझ्या लोकांना, सहकाऱ्यांना कार्यकर्ते माझे कधी मी म्हणालो नाही, मी सहकारीच म्हणतो, कधीच कार्यकर्ता हा शब्द माझ्या तोंडातून येत नाही. म्हणून मला इथल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की सगळे असं सांगतायत कोणालाही द्या, आमच्यापैकी एकाला द्या, पण जागा आम्हाला मिळाली पाहिजे. उद्धव साहेबांच्या पक्षाचा आम्हाला मशाल चिन्हाचा उमेदवार निवडून आणायचा आहे, हे मात्र अभिमानानं सांगितलं पाहिजे.
दक्षिणची जागा तर काँग्रेसचे मोहन हंबर्डे हे रनिंग आमदार आहेत, त्यांचं तिकीट कटून ती जागा मशालला भेटू शकते का?
पक्षाचे काय निकष असतील ना सर?
तुम्हाला वाटते का असं?
असं असं आहे की काही जागांची अदलाबदल होईलच ना, काही जागांची अदलाबदल होईल. विचार करताना संपूर्ण महाराष्ट्राचा विचार होईल, जिल्हावाईज चर्चा होईल. नाही कुठे गेला रे विचार, ते आमदार मागचे होते ना उमेदवार वगैरे सगळे, दोन मिनिटात त्यांना व्यवस्थित उत्तर देऊ, ऐकाय त्याच्यात.
शहाण्णवला हे
त्यामुळं आ
दक्षिण
काय
दक्षिण.
दक्षिणच सांगतोय ना तुम्हाला, हंबर्डे म्हणून त्यांचे जे आहेत नाही अशातला भाग नाहीये, परंतु तिथं शिवसेना सुद्धा अत्यंत स्ट्रॉंग आहे. आणि पूर्वी भारतीय जनता पार्टीनं, मगाशी मी सुरुवात करताना सांगितलं की भारतीय जनता पार्टीनं विश्वासघात केला प्रत्येक ठिकाणी. दोन हजार एकोणीस साली पत्रकार मित्रांना माझी एक गोष्ट तुम्ही नोंद करून घ्या की दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ प्रत्येक ठिकाणी एक आपला बंडखोर उभा केला, बंडखोर उभा केला आणि शिवसेनेच्या सीट पाडल्या. दोन हजार चौदा साली अचानकपणे अचानकपणे युती तोडल्यानंतर सुद्धा ज्या जागा शिवसेनेनं स्वबळावर निवडून काढल्या त्या एकोणीसला पडल्या. दक्षिणमध्ये दोन हजार चौदाला शिवसेनाच होती ना स्वबळावर, युतीमध्ये कशी जागा पडू शकते?
शहाण्णवला
बंडखोर दिलीप बंडखोर.
आहे आहे माझं लक्ष आहे, असं आहे.
सर, तरी उमेदवार देण्यावरून काय निकष असणार, काय त्याच्यामध्ये काय नाव?
नाही, उमेद देण्यावर निकष हा पहिला असेल तो यावेळेला जे पक्षावर राहिले त्यांचा विचार प्राधान्याने झाला पाहिजे. पण हे सगळं होत असताना शेवटी निवडून येणं देखील गरजेचं आहे. त्यामुळं अपवादात्मक परिस्थितीमध्ये, सरसकट नाही, मागच्या वेळेचा नेहमीसारखं होणार नाही, अपवादात्मक परिस्थितीमध्ये एखादा नवीन माणूस सुद्धा घ्यावा लागला एखाद्या ठिकाणी. हे केवळ मी नांदेड संदर्भात सांगत नाही, मी संपूर्ण राज्याचं धोरण सांगतोय. आणि म्हणून घ्यावा लागला तर घेतला जाईल, परंतु या वेळेला जे निष्ठेनं राहिले, जे पक्षाच्या अडचणीच्या काळामध्ये राहिले, त्यांना त्यांचा सन्मान करणं, त्यांचा प्राधान्याने विचार करणं ही पक्षाची प्राथमिकता आहे.
आणि उत्तरमधले आमदार जे तुमच्या तिकिटावर निवडून आले होते तुमचे, ते तिकडे गेले नंतर बंड शिवसेनेत, त्याबद्दल काय आता उत्तर?
हम्म हम्म हो हो काय म्हणजे ती जागाच आमची आहे, ती आम्ही लढणारच.
आमदाराबद्दल काय म्हणणार?
नाही, आमदाराबद्दल फार त्यांना काही महत्त्व दे मला काही देण्याची आवश्यकता वाटत नाही. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही बघितलं तर त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जवळजवळ पस्तीस हजाराचं मताधिक्य आहे.
चाळीस हजार तीनशे
हम्म हा चाळीस चाळीस एक्केचाळीस हजाराचं मताधिक्य आहे, एक्केचाळीस हजार मतांचं मताधिक्य आहे.
चाळीस हजार एकशे ब्याण्णव.
याचा अर्थ काय? याचा अर्थ गद्दारी नांदेडकरांनी गाडलेलीच आहे.
साहेब, कोकणामध्ये रामदास कदम यांनी काल चव्हाण यांच्यावर टीका केली, राजीनाम्याची मागणी केली.
हा,
त्यानंतर आज कर्जतमध्ये तणाव पाहायला मिळालेला आहे. भाजपने बंडखोरीचा इशारा तिथे दिलेला आहे त्यांच्या विरोधात.
मी बघितलं, तेही मी जरा बघितलं की रामदास कदमांचा निषेध म्हणून पालघर, कर्जत, ठाणे भागामध्ये आज रामदास कदमांना जोडे मारो आंदोलन हे मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. बरं चाललंय, एकंदरीत जे काही चाललंय ते बरं चाललंय, नाही अशातला भाग नाही. पण मी तुम्हाला सांगू का, भले रामदास कदमांचं आणि माझं वैचारिकदृष्ट्या पटत नाही, तरी सुद्धा मी तुम्हाला सांगतो की रामदास कदमांनी जे रवींद्र चव्हाण मंत्री जे आहेत त्यांच्या विरोधात जे स्टेटमेंट केलं किंवा वक्तव्य केलं, त्या वक्तव्याच्या पाठीमागं एक पूर्वा अनुभव होता आहे. भारतीय जनता पार्टीची जी परंपरा आहे, विश्वासघाताची परंपरा आहे. इतिहास भारतीय जनता पार्टीचा काढून बघा, ते विश्वासघात कोणाचा करतात?
ते कोणाबरोबर लढतात, कोणाचं नुकसान करतात, तर ते विरोधकाचं कमी नुकसान करतात आणि मित्राचंच जास्त नुकसान करतात. विश्वासघात ते मित्राचा करतात. मित्राच्या पोटामध्ये शिरून अक्षरशः मित्राचा राजकीय कोथळा राजकीय कोथळा काढण्याचं काम हे भाजपचं करणं ही सगळी भाजपाची परंपरा आहे. आणि म्हणून रामदास कदमांचं जरी माझं पटत नसलं तरी रामदास कदम जे बोलले की तुमची रातवा रा राक्षसी महत्वाकांक्षा एवढी कशाला हवी, याच्या पाठीमागं रामदास कदमांची अस्वस्थता होती आणि रामदास कदमां कदमांचा पूर्वानुभव, भाजपाचा विश्वासघात करण्याचा जो पूर्वानुभव आहे. आता दोन हजार एकोणीसचं रामदास कदमांनी उदाहरण दिलं, मी तुम्हाला सांगतो माझा अनुभव. दोन हजार एकोणीस साली शिवसेना आणि भाजपाची युती होती. माझ्या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाजपाचे लोक बॅनर लावून आणि सोशल मीडियावर कमळ समजून घड्याळासमोरचं बटन दाबा, हे मैत्रीमध्ये हे इतके विश्वासघातकी आहेत. त्यामुळं रामदास कदमांना तो एक दोन हजार एकोणीसला फटका बसलेला होताच आणि आत्ता सुद्धा तो बसेल या अस्वस्थतेपायी रामदास कदम हे बोलले, कारण हा भाजपाचा पूर्व इतिहास आहे. पण तरीसुद्धा दोघांनी एकमेकाला रस्त्यावर येऊन तू येच, तुला मारतो वगैरे सांगितलंय, तेव्हा मी त्यांना शुभेच्छा दिल्यात की तुम्ही चांगलं करताय, आ देखे जरा किसमे कितना है दम. अर्थात त्यांनी दोघांनी रस्त्यावर यावं, एकमेकाला आपली ताकद दाखवावी, दोघांनी सामना करावा. त्यांचा जर सामना कोण जिंकला हे सांगण्याकरता त्यांना जर पंच मिळत नसेल, अंपायर मिळत नसेल, तर मी तेवढ्याकरता दोघांच्या मध्ये जाऊन उभा राहायला तयार आहे.
सर, एका खाजगी वृत्तवाहिनीने महायुतीला एकशे सत्याहत्तर जागा मिळतील असा त्यांचा अंदाज आहे. काय?
जी खाजगी वाहिनी, ही जी खाजगी वाहिनी जी आहे तिनं महायुतीला महाराष्ट्रामध्ये बेचाळीस जागा मिळतील म्हणून सांगितलं होतं, मिळाल्या किती? सतरा. खरं ते सतरा त्यातल्या तीन चार चोरलेल्याच आहेत.
लोकसभेत.
तीच खाजगी वाहिनी लोकसभेला लोकसभेला लोकसभेलाच लोकसभेला सांगितलं होतं, तीच ती खाजगी वाहिनी आहे, ते मी बघितलं.
सर, बाळासाहेब आंबेडकरांनी शिवसेनेसोबत, उद्धव ठाकरेंसोबत जे काय अगोदर लोकसभेच्या अगोदर अ, सोबत राहण्याचा प्रयत्न केला, राहिले. आता ते म्हणतायत की शि- खरी शिवसेना शिंदेची आहे. असं काय नेमकं लोकसभेच्या अ, निवडणुकीच्या प्रकारात घडलं की बाळासाहेबांना ही भूमिका घ्यावं लागली?
नाही तर बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू असल्यामुळं त्यांच्याप्रती सर्वांनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती आदर असल्यामुळं सर्वांनाच त्यांचा आदर आहे. आता त्यांना लोकसभेच्या निवडणुकीनंतर काय साक्षात्कार झाला हे आता मी कसं सांगू? त्यांना भेटतील तेव्हा तुम्ही त्यांना विचारा, ते तुम्हाला सांगतील. मला भेटले तर मी विचारतो.
साहेब, एकीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे चालू केली आहे आणि महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार वाढले आहेत. यामध्ये राज्याचे गृहमंत्री कुठेतरी निष्क्रिय असं वाटत नाही का?
असं आहे की देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या भोवती असं एक वलय तयार केलंय आणि त्यांचे जे अंधभक्त आहेत त्यांचे, ते असं काय सातत्यानं देवेंद्र फडणवीसांची भलावण करत असतात आणि प्रत्येक चांगल्या गोष्टीचं देवेंद्र फडणवीसांना श्रेय देत असतात आणि त्यांचं असं काय मार्केटिंग करत असतात की या महाराष्ट्रामध्ये यापूर्वी देवेंद्र फडणवीसांसारखा कर्तृत्ववान पुरुष, विकास पुरुष, सर्वांना न्याय देणारा पुरुष आणि इतका हुशार पुरुष महाराष्ट्रामध्ये यापूर्वी कधी झाला नाही आणि यानंतर होणार नाही, असं चित्र जे उभं करतात, इथंच खरा महाराष्ट्राचा ऱ्हास होतोय. ज्या काही महाराष्ट्रामध्ये वाईट गोष्टी घडल्या, ज्या काही महाराष्ट्रामध्ये चुकीच्या गोष्टी घडल्या, जो सुसंस्कृत महाराष्ट्र होता त्या महाराष्ट्राची प्रतिमा बिघडवण्याचं काम, जी महाराष्ट्राची वैचारिक बैठक होती ती बैठक विस्कळीत करण्याचं काम, मोडीत काढण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांनी केलं. देवेंद्र फडणवीसांनी सत्तेचा वापर करून, पोलीस खात्याचा वापर करून अनेकांना अडचणीत आणण्याचं काम केलं, अनेकांच्या चौकशा लावल्या, अनेकांना जेलमध्ये टाकलं, अनेकांना नाना तऱ्हेचा त्रास दिला, अनेक पक्ष फोडले, अनेकांना फोडले. हे देवेंद्र फडणवीसांच्याच कारकिर्दीमध्ये झालं आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्या गोष्टी फार मोठ्या मी मर्दुमकी गाजवली म्हणून फुशारकीने सांगत असतात. असे कपडे बदलले, असा गॉगल लावला, अशी वेशभूषा केली, रात्रीचा इतके वाजता निघालो, तितके वाजता गेलो, कशा करता? महाराष्ट्राच्या रक्षणाकरता नाही तर पक्ष फोडण्याकरता, लोकांचे पक्ष फोडण्याकरता. ऐन कोरोनाच्या वेळेला अख्खा महाराष्ट्र कोरोनाच्या विरोधात झुंजत होता आणि रात्री अडीच वाजता उठून महाराष्ट्राचे दोन दोन विरोधी पक्षनेते एका दलालाची गाडी, इंजेक्शनची गाडी, त्या ठिकाणी द औषधाची गाडी, कोरोनावरच्या औषधाची गाडी भरलेली सोडवण्याकरता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसले होते. महाराष्ट्राकरता काय आणण्याकरता नाही कधी बसले होते. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व सर्व आणि सर्व कायदा व्यवस्था धाब्यावर बसलेली आहे. पूर्ण.